हाँ, सर को बोला मैंने, आप जॉइन बाद में करेंगे तो।
या महिला वर्गाने लवकरात लवकर या, पुष्प टाका आणि लगेच आपण पुढचा कार्यक्रम घेणार आहे.
चांगला वाला कार्टून मेरे को लाल निकाल.
चलो.
तो तो वरचा वरचा बेबी गर्लचा तो दी तो नहीं तो नहीं तो त्याच्या वरचा ये
नंतर कुठे
या ठिकाणी
वाला रे.
काय
अच्छा है नहीं है.
त्यांचं स्वागत आहे असायचं.
फिर कौन सा?
स्वागत तो नहीं, पूजा करा लेंगे उसका.
बात कर लो.
बोलता उसको. बोलो.
जाके बोलो, हाँ, जाके बोलो.
पकड मोबाईल पकड.
नाही, इकडे
दोघा.
नाही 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 हा नाही, आपण ते हा भाऊ, मी दहा मिनिटं बोलतो, कार्यक्रमात आहे. या ठिकाणी या वार्डाचे ग्रामपंचायत सदस्य आयुष्यमान ताईसाहेब यांनी या ठिकाणी पुष्प अर्पण करायचे आहे.
लकी.
या ठिकाणी आयुष्यमान जितेंद्रजी गायकवाड साहेब यांनी या ठिकाणी यायचं आहे व आपल्याला त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपला जो निळा ध्वज जो लावलेला आहे ते त्यांच्या हस्ते या ठिकाणी सर्व मंडळामार्फत व गोलाणीच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकामार्फत त्यांना या ठिकाणी मान सन्मान देण्यात येतो आहे. तरी साहेबांनी या ठिकाणी यायचं आहे. सर्वांनी उभं राहायचं आहे आणि हाताच्या अंतरावर उभं राहायचं आहे आणि आपल्याला मानवंदना देताना सलामी द्यायची आहे.
असे उभे राहायचे, असे उभे राहायचे.
अंतरावर उभे राहा सर्व एका लाईनमध्ये. लाईनमध्ये या सर्व, मागे मागे सरका, मागे मागे अंतरावर घ्या, एक एक हाताचं अंतर घ्या सर, कारण तुम्हाला मानवंदना देण्याचा म्हणजे हात लागायला नाही पाहिजे कोणाला. नाही नाही नाही. हा, या ठिकाणी आयुष्यमान जितेंद्रजी गायकवाड साहेब हे झेंडा वंदन करत आहे.
आयुष्यमान गायकवाड साहेब माजी सैनिक. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी अगोदर. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
या ठिकाणी मानवंदना देताना आपण सर्वांनी तीन वेळेस जय भीम जय भीम जय भीमची घोषणा करायची आहे मानवंदना देतानाच फक्त. या साईडला, या साईडला. समोर. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड जनरल सलामी देगे, सलामी दो. जय भीम जय भीम जय भीम. डाऊन. सर्वांनी त्रिश्रम पंचशील घ्यायचा, हात जोडायचे सर्वांनी. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। बुद्ध पूजा। वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपादसहोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं प्रियेन मेत्तेन लभावि मोक्षं। पुप्पं मिलायाति यथा इन्दमे कायो तथा याति विनाशभाव। गणसारप्पदीपेन दीपेन तमतस्सिना कदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकाय वनन्तं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिकाय गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मच्च संघं सुगतन भव धातुओ धातुगम्भे। लंकाय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके तथूपे। सभ्ये बुद्धस्स बिम्बे सकल दिशि केशलोमादिधातु वन्दे। सब्बेपि बुद्धं दशबलचर्यं बोधिचत्तियं नमामि। वन्दामि चत्तियं सब्बं सब्बठाने सुपठितिदं। शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। साधु साधु साधु। विस्मरण। सकलं विज्जं विदुरयाणं देवरूपं सुजीव निबलचक्षु विरगो संगौरवण्णं सुखाय अभयचित्तं विनयकामं सुरतधम्मं सुपेमं विरजराज्यं सुजनेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्यकुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धारा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चवदार संगरी शास्त्रधरी ताकरी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळी लागती का मार्ग साज राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानो बोलती सार्धसज्ञा शरण बुद्धास्मि शरण धम्मास्मि शरण संघास्मि भीमराजा भीमराजा भीमराजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा नमो बुद्धाय, जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. असो. विजय असो. विजय असो. जय.
पुढील कार्यक्रम आयुष्यमान बिराळे साहेब हे आपल्याला दोन मिनिटांमध्ये रूपरेषा सांगणार आहे कार्यक्रमाची, तरी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सोनवणे साहेब, नहीं, मेरे को मेरे को नहीं मालूम था, आप ही बोलो सोनवणे साहेब.
नहीं नहीं कुछ नहीं करना।
आयुष्यमान सोनवणे साहेब हे आपल्याला पुढील कार्यक्रमाची रूपरेषा सांगणार आहेत, तरी त्यांनी आपलं थोडक्यात.
जय भीम मंडळी, सबसे पहले आपको भीमा कोरेगांव के जो आज अपना शौर्य दिन है, इसका आपको मेरी तरफ से और पूरे मंडल की समिति तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत. जैसे कि अपना मीटिंग में ठहरा था कि अपना जन एक जनवरी का जो कार्यक्रम है, हम सवेरे ध्वजारोहण करेंगे, पूजा पाठ करेंगे और उसके बाद में अपना कार्यक्रम आज सुबह का समाप्त होता है. शाम को फिर छः बजे से अपना जो प्रोग्राम चालू होगा, पूजा वंदना, सामूहिक वंदना और अभिवादन करने का प्रोग्राम रहेगा, वो हम सब मिलकर शाम को छः बजे करेंगे. स्टैंडिंग साउंड सिस्टम यहाँ लाया गया जाएगा शाम को पाँच बजे. यहाँ जिसको भी जो अपने यंग पीढ़ी है उनको अगर डांस वगैरह करना है, जो भी करना है, आप वो एंजॉय कर सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन अपने टाइमिंग के अंदर उस हिसाब से आप कर लीजिए उसको. तो ठीक है, अभी आज का प्रोग्राम अभी का यहाँ का समाप्त ही होता है. शाम को छः बजे फिर से आप यहाँ सब जमा हो जाइए, कोई प्रॉब्लम नहीं, ठीक है सर.
हाँ हाँ, और एक बार वो अभी एजेंडा को अपना रजिस्टर घुमाएंगे आप सब जितने लोग यहाँ आप जमे हुए हैं ना, सिर्फ में सिग्नेचर कर दीजिए आप, ठीक है।
या ठिकाणी अध्यक्ष साहेबानुसार या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता पुढील कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तरी आलेले जे बौद्ध उपासक उपासिका आहेत, जे आलेले असतील, ज्यांनी पुष्प या ठिकाणी वाहिले नसणार त्यांनी कृपा करून एक एक करून आपले पुष्प या ठिकाणी व्हायचे आहे तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम सकाळचा जो कार्यक्रम आहे अध्यक्षाच्या परवानगीनुसार हा कार्यक्रम इथे समाप्त करण्यात येत आहे आणि संध्याकाळी सहा वाजता सर्वांनी वेळेवर या ठिकाणी यायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.